नमस्कार, रोखठोक मराठीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. राष्ट्रवादीतील बंडाला नुकतेच एक वर्ष पूर्ण झाले. अजित पवार यांना उपमुख्यमंत्री पदासह त्यांना हवे असलेले अर्थ खातेही मिळाले. राष्ट्रवादीच्या उर्वरित 9 जणांना सत्तेची ऊब देखील मिळाली. अजितदादांबरोबर गेलेल्या आमदारांना मतदारसंघातील कामांसाठी भरभरून निधी मिळाला, तर भाजपला शरद पवार यांच्या पक्षात वा घरात फूट पाडण्याचे ऐहिक समाधान मिळाले. सिंचन घोटाळ्यावरून ज्या अजित पवारांविरोधात बैलगाडीतून कागदपत्रे नेण्याएवढे पुरावे असल्याचे सांगितले गेले, त्याच अजित पवारांना भारतीय जनता पक्षाने पावन करून घेतले. अजित पवारांना सत्ता हवीच होती, पण भाजपलाही अजितदादा हवेच होते. आधी गोड बोलून मैत्री करायची, बोट पकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरायचे, यश मिळाल्यावर त्याच पक्षाला धक्क्याला लावायचे, ही भाजप रणनीती शिवसेना, अकाली दल, आसाम गणपरिषद, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, बिजू जनता दल या प्रादेशिक पक्षांबाबत अनुभवास आली. नव्याची नवलाई संपताच भाजपने अजित पवारांनाही रंग दाखवण्यास सुरुवात केली. त्यातून अजित पवारांची चांगलीच कोंडी झालेली आपल्याला दिसते. अजित पवारांकडील वित्त खात्याच्या फायली या फडणवीस यांच्याकडे आधी जातील व नंतर मुख्यमंत्र्यांकडे जातील असा प्रशासकीय आदेश काढण्यात आला. वास्तविक सरकारी नियमानुसार मंत्र्यांकडील फाईल ही थेट मुख्यमंत्र्यांकडे जाण्याची तरतूद आहे. अजितदादांचा नाईलाज झाला. नवाब मलिक जामिनावर सुटल्यावर नागपूर अधिवेशनात नुसते सत्ताधारी बाकावर बसले, तेवढंच बघून फडणवीस यांनी अजितदादांना खलिता पाठवून मलिक महायुतीत नको असे बजावले. तसेच हे पत्र माध्यमांना मिळेल याची व्यवस्था करण्यात आली. मोदी 3.0 म्हणजेच सरकारमध्ये कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदाची राष्ट्रवादीची मागणी मान्य करण्यात आली नाही आणि ते नको असेल तर शांत बसा असा संदेश दिला गेला. वर्षभरात राष्ट्रवादीचे खच्चीकरणच कसे होईल यावर भारतीय जनता पक्षाच्या मंडळींचा अधिक कटाक्ष राहिलेला आपल्याला दिसतो. लोकसभा निवडणूक देखील अजित पवारांच्या पक्षांना जबर मार खावा लागला. सुनील तटकरे फक्त एकमेव उमेदवार निवडून आले. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना भाजपने पार मेटाकुटीला आणले. 6 ते 8 जागा मागणाऱ्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीची फक्त 4 जागांवर बोळवण करण्यात आली. त्याचवेळी मुख्यमंत्री Ekanath Shinde यांच्या शिवसेनेला 15 जागा सोडण्यात आल्या. लोकसभेत अजित पवार गटाची फक्त रायगडची एक जागा निवडून आली. तेथेच अजितदादांना मोठा राजकीय धक्का बसला. महाराष्ट्रात 45 जागा जिंकण्याचा निर्धार केलेल्या महायुतीला केवळ 17 जागांवरती समाधान मानावे लागले. महाविकास आघाडीने महायुतीला नमविले. या अपयशाचे सारे खापर अजित पवारांवर फोडण्यात येत आहे. ऑर्गनायझर आणि साप्ताहिक विवेक या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीशी संबंधित नियतकालिकांमधून राज्यातील राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या महाराष्ट्रातील अपयशाबद्दल अजित पवारांना जबाबदार धरण्यात आले आहे.
भाजपने अजित पवारांची युती करायला नको होती असाच एकूण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधितांचा सूर दिसतो. अजित पवारांना बरोबर घेणे हे भाजपमधील अनेकांना रुचलेले नव्हते. राज्यातील बहुतांशी नेत्यांचा विरोध होता, पण दिल्लीपुढे राज्यातील भाजप नेत्यांचे फारसे काही चालत नसावे. महायुतीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गटे असताना राज्यातील अपयशास फक्त अजित पवार जबाबदार कसे, असा सवाल आता राष्ट्रवादीकडून करण्यात येत आहे. लोकसभेत भाजपचे खासदारांचे संख्याबळ 23 वरून 9 घटले. शिंदे गटाच्या 7 जागा निवडून आल्या, तरीही अजित पवार यांच्यावरच खापर का फोडले जाते, हा एक सर्वात मोठा प्रश्न लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीत निर्माण झाला आहे. संघाच्या वर्तुळात मुख्यमंत्री Ekanath Shinde यांच्याबाबत काहीच भूमिका मांडली जात नाही. शिंदे हिंदुत्वाचा पुरस्कार करीत असल्याने त्यांच्या विरोधात संघ परिवाराशी संबंधित नियतकालिकांमधून कदाचित भूमिका मांडली गेली नसावी, पण दोन्ही नियतकालिकांमधील रोख हा अजित पवारांवरच आहे. या पार्श्वभूमीवर भाजपला आता अजित पवार नकोसे झाले असावेत ही शरद पवारांची प्रतिक्रिया फार महत्त्वाची ठरते. शिवसेना व राष्ट्रवादीत फूट पडल्याचा लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपला नक्कीच फायदा झाला. राष्ट्रीय लोकशाही आघाडीला म्हणजेच NDAला राज्यात लोकसभा निवडणुकीत 42% मते मिळाली, त्यात भाजप 26% तर मित्र पक्षांचा वाटा हा 16% आहे. ही फूट पडली नसती तर भाजपची अवस्था अधिक दारुण झाली असती. मुख्यमंत्रीपदाच्या आशेने अजित पवार यांनी भाजपची सलगी केली हे तितकेच खरे, पण राज्यातील भाजप नेत्यांकडून केली जाणारी कोंडी किंवा संघ परिवाराकडून म्हणजेच संघाच्या नियतकालिकांमधून होणारी हेटाळणी यातून अजित पवारांचा पुढील राजकीय प्रवास अधिक सोपा असं काही वाटत नाहीये. विधानसभा निवडणुकीचे जागा वाटप कसे होते हे त्यात महत्त्वाचे ठरेल. विधानसभेसाठी कमी जागा वाटायला आल्या आणि आमदारांचे तेवढे संख्याबळ नसल्यास भाजप राष्ट्रवादीला फारसे महत्त्व देणार नाही. अजितदादांचे परतीचे दोर आधीच कापले गेले आहेत. आता भाजपशी जुळून घेण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. नेमकं हेच भाजपच्या मंडळींनी हेरले आणि यामुळेच अजित पवारांची आता खरी कसोटी आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष फोडून ते वेगळे झाले आणि महायुतीत ते सत्तेत सहभागी झाले. मुळात त्यावेळेस एकंदरीत वातावरण हे महाविकास आघाडीच्या बाजूने होतं, कारण शिवसेना आणि शिवसेनेचे आमदार आणि शिवसेनेचे नेते Ekanath Shinde यांच्यासोबत गेलेले 40 आमदार यांनी गद्दारी केली आणि गद्दारी केलेल्या नेत्यांची नंतर निवडणुकीत काय अवस्था होते हे अजित पवार यांनी अनेक भाषणांमध्ये त्यावेळेस बोलून दाखवलं होतं आणि ते पुन्हा निवडून येत नाही, जनता त्यांचे हाल करते असे अजित पवारांचे वक्तव्य होते. पण स्वतः अजित पवार यांनी देखील पक्ष फोडून आमदार सोबत घेतले आणि ते सत्तेत सहभागी झाले.
त्यांना त्यांच्याच वक्तव्याची आठवण झाली नाही का की त्यांच्यावरती असलेले आरोप पुसले जावेत म्हणून ते भाजपसोबत गेले? परंतु महाविकास आघाडीतच जर अजित पवार असते तर लोकसभा निवडणुकीत त्यांच्या आमदार गटाला किंवा त्यांना अधिक फायदा झाला असता आणि तोच फायदा पुढे देखील त्यांना पुरला असता, तो म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये. परंतु अजित पवार यांनी पक्ष फोडून सोबत 40 आमदार सोबत घेऊन स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे का? याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो व्हिडिओ लाईक करा, तो शेअर करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील.